रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार, पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचं जागावाटप जवळजवळ पूर्ण झालं असून येत्या 28 तारखेला महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत उमेदवारांची घोषणा होणार, अजित पवार. आमदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. चंद्रपूरमधून भाजपाचे सुधीर मुनगंटीवार, गडचिरोली चिमूरमधून अशोक नेते तर नागपूरमधून काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांची यादी उद्या जाहीर करणार, संजय राऊत यांची माहिती. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाची सहावी उमेदवारी यादी जाहीर. पाकिस्तानच्या PNS Siddiqui नौदल विमानतळावर दहशतवादी हल्ला तर वायव्य भागात बॉम्बस्फोट. IPL cricket स्पर्धेत आज चेन्नई इथं रंगणार चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यात सामना. आणि यंदा देशात जुलै ते सप्टेंबर या काळात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता, आशिया प्रशांत आर्थिक सहकार्य हवामान केंद्रानं वर्तवला अंदाज. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस सुनील तटकरे महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढतील अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसची आज पुण्यात बैठक झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाबाबत 99% काम पूर्ण झालं असून येत्या 28 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीची संयुक्त पत्रपरिषद घेऊन उमेदवारांची घोषणा केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली. महायुतीत कोणताही गैरसमज नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
99% आमचा निर्णय झालेला आहे. 100वा टक्का 28 तारखेला संपणार आहे आणि आम्ही आपल्या पुढे येणार आहे. तर 28 तारखेला सगळी नावं त्या ठिकाणी आपल्याकडं आपल्याला मिळतील. आज मी <clears throat> पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील.
राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडणूक प्रमुख म्हणून धनंजय मुंडे काम पाहतील असंही त्यांनी सांगितलं. उमेदवारी मिळालेल्या जागांसह मित्रपक्षाला मिळालेल्या जागांवर देखील कार्यकर्त्यांना सहकार्य करण्यास सांगितलं असल्याचं ते म्हणाले. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा निवडण्यासाठी महाराष्ट्र मागे राहू नये अशी आमची भूमिका असून महायुतीचे उमेदवार म्हणूनच निवडणूक लढवू असं देखील पवार यांनी सांगितलं. दरम्यान मंचर इथं उपमुख्यमंत्री तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार, नेते दिलीप वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शिरूरचे आमदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आज शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी आढळराव पाटील यांच्यासह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांचा देखील पक्षात प्रवेश झाला. महायुतीच्या उमेदवाराला मत म्हणजे विकसित भारतासाठी मत असं सांगून विकसित भारत घडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पाठबळ देण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीसाठी विदर्भातील पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या प्रचार सभेला चंद्रपूर इथून आज प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते.
ही राज्याची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. देशाचा नेता कोण असेल, देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याची ही निवडणूक आहे. या देशामध्ये राहुल गांधींची अवस्था काय? राहुल गांधी हे एक यात्रा घेऊन निघाले आणि असं गमतीने अनेक वेळा म्हणतात, ज्या ज्या पावपडे संतन के तहाता बंटा ढार. जिथे जिथे राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणी काँग्रेस तुटली फुटली, लोक सोडून गेले आणि निवडणुकीमध्ये त्यांना पराजयाचा सामना करावा लागला. देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं एकच नाव ऐकू येतं, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. अब की बार 400 पार करून मोदीजींना पुन्हा एकदा भारताचं प्रधानमंत्री बनवून या भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प आपण सगळ्यांनी केलाय आणि त्याची जबाबदारी ही तुमच्यावर या ठिकाणी टाकतो.
महाराष्ट्रात महायुती भक्कम स्थितीत आहे असंही फडणवीस म्हणाले. वनमंत्री आणि सांस्कृतिक मंत्री म्हणून मुनगंटीवार यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्यांचा त्यांनी आढावा घेतला. मुनगंटीवार यांच्या प्रयत्नांमुळे चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलला आहे असा विश्वासही फडणवीस यांनी व्यक्त केला. विकसित भारताचा संकल्प हाती घेतलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देशाचं नेतृत्व पुन्हा द्यायचं आहे असं आवाहन यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. काँग्रेस नेते राहुल गांधी हे कायमच स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत आले आहेत, त्यामुळे देशाचा विकास त्यांच्याकडून होईल ही अपेक्षा चुकीची असल्याचं ते म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्याचा सर्वांगीण आणि सर्वंकष विकास करणं हा संकल्प असल्याचं सुधीर मुनगंटीवार यावेळी म्हणाले. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे आपण ही निवडणूक जिंकू असा विश्वासही मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.
झालं नाही तर सहानुभूतीवर मतदान कराल तर लक्षात ठेवा, मी तुम्हाला खबरदार करतोय, जर तुम्ही डोळ्याचे अश्रू पाहून फक्त व्यक्तिगत सहानुभूतीवर मतदान कराल तर 4 वर्ष 11 महिने 29 दिवस 23 घंटे 59 मिनिट मात्र तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमचीच सहानुभूती स्वतःची स्वतः करावी लागेल. तर राजकारणात निवडणूक ही विकासावर व्हावी. मी एका दृष्टीने जनतेची सेवा करण्याचं काम करतो. तुलना विकासाची करा, तुलना प्रगतीची करा, तुलना केलेल्या कामाची करा आणि हेच घेऊन तुम्हाला जनतेपर्यंत जायचं आहे की आजपर्यंत दिला शब्द केला पूर्ण, हा संकल्प मी केला.
यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपा उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. माजी खासदार हंसराज अहिर यांच्यासह पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांच्या समवेत उपस्थित होते. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे अशोक नेते यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केला. उपमुख्यमंत्री आणि गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतर नेते आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या मतदारसंघातून बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पक्षातर्फे बारीकराव धर्माजी मडावी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. आतापर्यंत 4 उमेदवारांनी अर्ज दाखल केला असून 27 मार्च ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारांची यादी उद्या जाहीर केली जाईल असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. महाविकास आघाडीच्या जवळपास सर्वच जागा निश्चित झाल्या असून आघाडीत कोणताही तणाव किंवा मतभेद नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. वंचित बहुजन आघाडी मविआचा महत्त्वाचा घटक पक्ष असून बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा सुरू आहे असंही राऊत यांनी सांगितलं. सांगली मतदारसंघाबाबत प्रश्न विचारला असता सांगलीची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच लढवेल असंही राऊत यांनी स्पष्ट केलं.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपात 2 जागांवर अजून निर्णय झालेला नाही, त्यावर चर्चेतून लवकरच मार्ग निघेल. सांगली आणि भिवंडी या काँग्रेसच्या परंपरागत जागा आहेत असं सांगून सांगलीत जे झालं ते बरोबर नाही असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आघाडीचा धर्म सर्वांनीच पाळला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या प्रस्तावासाठी काँग्रेसने एक पाऊल पुढे टाकलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या मित्रपक्षांनीही हा प्रस्ताव मान्य करावा असं आवाहन पटोले यांनी केलं आहे. गेल्या 10 वर्षात भाजपानं खोटी आश्वासनं देऊन देशाचं नुकसान केलं. देशात महागाई, बेरोजगारी वाढली आहे. ही निवडणूक देश वाचवण्यासाठी असून महाविकास आघाडी या निवडणुकीत भाजपाचा पराभव करेल असं पटोले म्हणाले. नागपूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केला. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी खासदार विलास मुत्तेमवार, माजी मंत्री सुनील केदार यांच्यासह महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. नागपूरमधल्या संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधान चौक ते आकाशवाणी चौकापर्यंत रॅली काढण्यात आली. लोकसभेची ही निवडणूक दोन्ही पक्षांच्या विचारधारेची निवडणूक आहे अशी प्रतिक्रिया विकास ठाकरे यांनी दिली आहे.
हे सर्व कार्यकर्ते स्वेच्छेने आलेले आहे, कुठलंही साक्षी प्रदर्शन नाही. ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि ही लढाई एका विचारधारेची लढाई आहे. ज्या विचारधारेने या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आणण्याचा विचार मनात ठेवला आहे त्यांच्या विरुद्धची लढाई आहे.
2024ची निवडणूक इंडिया आघाडी तसंच महाविकास आघाडीसाठी विजयाची निवडणूक असेल. या निवडणुकीत लोकशाहीचा विजय होईल असा विश्वास वडेट्टीवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातल्या पाचही जागा महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास नाना पटोले यांनी व्यक्त केला.
इथं आलेले कार्यकर्ते आपण पाहतोय, सामान्य जनता इथं आलेली आहे आणि आपण विदर्भामध्ये या 5 जागांच्या निवडणुका पहिल्या फेजमध्ये होतात आहेत. या पाचही फेजच्या जागा काँग्रेस महाविकास आघाडी जिंकेल.
अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिलला होणारी पोटनिवडणूक नागपूर खंडपीठानं रद्द केली आहे. विधानसभेसाठी अल्प कालावधी असल्यामुळे ही पोटनिवडणूक रद्द करण्याची मागणी करणारी याचिका अकोला इथले अनिल दुबे यांनी केली होती. त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिला आहे. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी निवडणूक आयोगानं 26 एप्रिलला पोटनिवडणूक जाहीर केली होती.
आगामी लोकसभा निवडणुकीत कामगार, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी मतदानाच्या दिवशी भर पगारी सुट्टी देण्यात येणार असल्याचं राज्य शासनानं जाहीर केलं आहे. ही सुट्टी उद्योग विभागांतर्गत येणाऱ्या सर्व उद्योग समूह, महामंडळ, कंपन्या आणि संस्था, औद्योगिक उपक्रम यांना लागू राहणार आहे. अपवादात्मक परिस्थितीत सुट्टीऐवजी कमीत कमी 2 तासांची सवलत दिली जाणार आहे. मात्र त्याबाबत संबंधित जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांची परवानगी घेणं आवश्यक राहील. मतदारांकडून मतदानाकरता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्यानं मतदान करणं शक्य न झाल्याबाबत तक्रार आल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य कारवाई करण्याची सूचनाही परिपत्रकामध्ये देण्यात आल्या आहेत. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद. 1 लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओमकार आयुर्वेद.
पुणे, मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण इथेही शाखा सुरू.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
तुला माहितीये, इन्व्हेस्टरसाठी इन्व्हेस्टर प्रोटेक्शन फंड असतो, IPF. पण जर आपला एखादा ट्रेंड एक्सचेंजवर एक्झिक्यूटच झाला नाही किंवा गॅरंटीड रिटर्न देणारी एखादी स्कीम असेल तर हा IPF आपल्याला मदत करू शकत नाही.
आणि जर तुमचा ब्रोकरच डिफॉल्टर निघाला तर?
मग IPF आपल्याला कम्पेन्सेशन मिळवून देऊ शकतो.
कुठून शिकलात?
NSEच्या साईटवर.
भारतीय जनता पक्षानं लोकसभा निवडणुकीसाठी आपली 6वी यादी आज जाहीर केली. यात राजस्थानच्या 2 तर मणिपूरच्या एका जागेसाठी उमेदवारांची नावं घोषित करण्यात आली. राजस्थानमधल्या करौली धौलपूर इथून इंदू देवी जाटव तर दौसा इथून कन्हैयालाल मीणा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसंच मणिपूरमधल्या इनर मणिपूरमधून थौनाओजम बसंत कुमार सिंह निवडणूक लढवतील. दरम्यान भाजपाच्या प्रतिनिधी मंडळानं आज सरचिटणीस विनोद तावडे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेतली. महाराष्ट्रासह तामिळनाडू, कर्नाटक, पश्चिम बंगाल या राज्यांसह काही राज्यांमध्ये विरोधी पक्षनेते पंतप्रधानांसह इतर नेत्यांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करत आहेत. त्याविरोधात कडक भूमिका घेण्याची मागणी केल्याचं तावडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पश्चिम बंगालमधल्या संदेशखालीमधल्या बशीरहाट मतदारसंघाच्या भाजपाच्या उमेदवार रेखा पात्रा यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. रेखा पात्रा या संदेशखाली महिला अत्याचार प्रकरणातील एक पीडिता आहेत.
आप एक बड़ा दायित्व निभाने जा रही है, इस समय कैसा लग रहा है? ऐसा है, इन माताओं बहनों का हाथ मेरे सर पे है। रेखा जी, मुझे आपका मैसेज मिला था, मैं यथासंभव कोशिश करता हूं कि बीजेपी कार्यकर्ताओं से बात करता रहूं। मैं जानता हूं आप बंगाल की विपरीत राजनीतिक परिस्थितियों में प्रचार कर रही हैं। जब आपका नाम घोषित हुआ तो क्या माहौल क्या था, क्या लगा लोगों का, आपको क्या क्या परिस्थितियों का सामना भी करना पड़ता होगा, क्या हो रहा है, मैं जरा पूरा चित्र समझना चाहता हूं। नहीं, मुझे पूरा विश्वास है आपकी बात इलेक्शन कमीशन तक जरूर पहुंचेगी और इलेक्शन कमीशन सभी मतदाता मतदान कर पाए इसके लिए पूरा प्रबंध करेगा और इलेक्शन कमीशन निष्पक्ष मतदान हो इसके लिए हमेशा प्रतिबद्ध होता है। हम भी आशा करेंगे कि इलेक्शन कमीशन आपकी पीड़ा समझे कि आपने 2011 से आपने वोट नहीं दिया है, तो ये बहुत ही दुखद बात है कि बंगाल में किस प्रकार से सरकारों ने व्यवहार किया है। लेकिन रेखा जी, जब ये आपका नाम घोषित हुआ, आपको चुनाव में कैंडिडेट बनाया।
पंजाबमध्ये भारतीय जनता पक्ष स्वबळावर निवडणूक लढणार असल्याची माहिती पंजाब भाजपाचे अध्यक्ष सुनील जाखड यांनी आज दिली. कार्यकर्ते आणि जनतेचं मत जाणून घेतल्यानंतरच पक्षानं हा निर्णय घेतला असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपानं जी विकास कामं केली आहेत ती सर्व जनतेसमोर आहेत. लोकसभेच्या आगामी निवडणुकीत भाजपा, अकाली दल आणि शिरोमणी दल यांची युती होईल अशी अटकळ वर्तवण्यात येत होती. मात्र जाखड यांनी ही शक्यता फेटाळत भाजपा कोणत्याही पक्षासोबत युती करणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. अभिनेत्री कंगना राणावत यांच्या संदर्भात समाजमाध्यमावर काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी केलेल्या वक्तव्याचा भाजपानं निषेध केला आहे. आपल्या 20 वर्षांच्या चित्रपट कारकिर्दीत आपण अनेक भूमिका केल्या असून प्रत्येक महिला सन्मानास पात्र असल्याचं प्रत्युत्तर कंगना राणावत यांनी दिलं आहे. सैन्य शक्ती, सनातन शक्ती, युवा शक्तीसह नारी शक्तीचा देखील काँग्रेस अपमान करत आहे अशा शब्दात भाजपाचे प्रवक्ता शहजाद पुनावाला यांनी टीका केली आहे. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनीही काँग्रेसचा निषेध केला आहे. कंगना राणावत यांच्यासंबंधी आक्षेपार्ह मजकूर प्रसारित केल्याप्रकरणी काँग्रेसच्या सुप्रिया श्रीनेत यांच्याविरोधात राष्ट्रीय महिला आयोगानं निवडणूक आयुक्तांकडे तक्रार नोंदवली आहे. असभ्य आणि अपमानास्पद टिप्पणी करणाऱ्या सुप्रिया श्रीनेत आणि HS Ahir यांच्या वर्तनाची दखल घेऊन त्यांच्यावर त्वरित आणि कठोर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा यांनी निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवून केली आहे.
जो खुद सोशल मीडिया के इंचार्ज हों एक पार्टी की, और वो भी छोटी पार्टी नहीं है, बहुत बड़ी पार्टी की नेता है और बहुत बड़ी नेता हैं, उनके अकाउंट से ऐसा कोई कैसे ट्वीट कर सकता है और सेम ट्वीट दो नेताओं के हैंडल से कैसे जा सकता है और दोनों ही डिनाई कर रहे हैं। ये आफ्टर थॉट है मेरे ख्याल से जनता के रिएक्शन देखने के बाद, क्योंकि आम जनता, आम महिलाएं इस पे बहुत ज्यादा गुस्से में हैं कि किस प्रकार ऐसी एक महिला ही महिला के अगेंस्ट इस तरह के अभद्र शब्द यूज कर सकती है।
दरम्यान सुप्रिया श्रीनेत यांनी संबंधित वक्तव्य काढून टाकलं असून एकाहून अधिक व्यक्तींकडे खात्याचा तपशील असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बेल्जियमचे पंतप्रधान अलेक्झांडर डी क्रो यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. भारत आणि बेल्जियममधल्या वृद्धिंगत होत असलेल्या संबंधांचा दोन्ही नेत्यांनी आढावा घेतला. व्यापार, गुंतवणूक, सेमीकंडक्टर, औषध उत्पादन, हरित हायड्रोजन, माहिती तंत्रज्ञान, संरक्षण यासह विविध क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्यासंदर्भात यावेळी चर्चा झाली. युरोपियन युनियन परिषदेच्या बेल्जियमच्या अध्यक्षपदांतर्गत भारत युरोपीय महासंघांमधलं धोरणात्मक सहकार्य अधिक बळकट करण्यासाठी दोन्ही नेत्यांनी कटिबद्धता दर्शवली. ब्रसेल्समध्ये नुकत्याच झालेल्या पहिल्या अणुऊर्जा शिखर परिषदेचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल पंतप्रधानांनी बेल्जियमच्या पंतप्रधानांचं अभिनंदन केलं. राष्ट्रीय सार्वभौमत्व अबाधित राखण्यासाठी फिलिपिन्सच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. मनिला इथं फिलिपिन्स परराष्ट्र व्यवहार मंत्री एनरिक मेनालो यांच्यासमवेत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दक्षिण चीनी समुद्रात चीनसमवेत फिलिपिन्सच्या सागरी वादाच्या पार्श्वभूमीवर जयशंकर यांनी हे वक्तव्य केलं आहे. सागरी कायद्यासंदर्भात संयुक्त राष्ट्रांच्या 1982च्या घोषणेचं विशेष महत्त्व असून सर्वांनी त्याचं पालन करायला हवं असं ते म्हणाले. जागतिक घडामोडीच्या पार्श्वभूमीवर नव्यानं उदयाला येणाऱ्या जागतिक व्यवस्थेला आकार देण्यासाठी भारत फिलिपिन्स यांचं घनिष्ठ सहकार्य आवश्यक असल्याचं जयशंकर म्हणाले. पाकिस्तानच्या PNS Siddiqui या दुसऱ्या सर्वात मोठ्या नौदल विमानतळावर हल्ला झाला आहे. या भागात बराच वेळ गोळीबार सुरू होता, तसंच बॉम्बस्फोटाचे आवाजही ऐकू आले. या हल्ल्याची जबाबदारी बलुचिस्तान लिबरेशन आर्मी या प्रतिबंधित संघटनेनं स्वीकारली आहे. बलुचिस्तानमधल्या चीनच्या गुंतवणुकीला या संघटनेकडून सातत्यानं विरोध होत आहे. दरम्यान वायव्य पाकिस्तानातल्या ख्याबर पख्तूनख्वा प्रांतात आज आत्मघातकी बॉम्बस्फोट झाला. या बॉम्बस्फोटात 5 चीनी नागरिक ठार झाल्याचं वृत्त आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Delivery boy has picked your order.
अहो, कळलं भूक लागली ते 30 मिनिटाचं मेसेज नोटिफिकेशन आलं होतं ना?
मेसेज वाचून समाधान मानायचं का?
काल तुम्ही काही शेअर्स विकले होते ना?
हो, मग?
ते चेक केले का?
मेसेज तर आला होता.
फक्त मेसेज पुरेसा नाहीये. तुम्ही जेव्हा शेअर मार्केटवर एखादा व्यवहार कराल ना, तेव्हा स्टॉक एक्सचेंजवरून आलेला SMS किंवा ईमेल तुमच्या डीमॅट अकाउंटशी आणि बँक स्टेटमेंटशी टॅली करून बघत जा.
बाळा, भूक लागली ना की डोकं चालेनासं होतं.
सोच कर, समझ कर, इन्वेस्ट कर.
गिफ्ट आलाय.
अरे वा, लेजंडची बॅट. हिने तर मी खेळणार. अरे, फ्युचर बॅटिंग लेजंड मी.
यात ज्याचं नाव लिहिलेलं असेल बॅट त्यालाच मिळेल.
अरे यार.
बघितलं, जर का यावर माझं नाव लिहिलेलं नसतं तर किती कटकट झाली असती. म्हणूनच RBI सांगते, बँक अकाउंट असो वा बँक लॉकर, त्यात नॉमिनीचं नाव जरूर नोंदवा, ज्यामुळे तुमची पुंजी त्यालाच मिळेल ज्याला तुम्ही नामित केलं आहे. RBI सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
तुला माहितीये, इन्व्हेस्टरसाठी इन्व्हेस्टर प्रोटेक्शन फंड असतो, IPF. पण जर आपला एखादा ट्रेंड एक्सचेंजवर एक्झिक्यूटच झाला नाही किंवा गॅरंटीड रिटर्न देणारी एखादी स्कीम असेल तर हा IPF आपल्याला मदत करू शकत नाही.
आणि जर तुमचा ब्रोकरच डिफॉल्टर निघाला तर?
मग IPF आपल्याला कम्पेन्सेशन मिळवून देऊ शकतो.
कुठून शिकलात?
NSEच्या साईटवर.
सोच कर, समझ कर, इन्वेस्ट कर.
दिल्लीतल्या कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी भारत राष्ट्र समितीच्या पक्षाच्या नेत्या आणि तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांची कन्या के. कविता यांना 9 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. गेल्या 10 दिवसांपासून ईडीच्या कोठडीत असलेल्या कविता यांना आज राऊज एव्हेन्यू रुग्णालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी न्यायालयानं हा निर्णय दिला. त्यांना आता न्यायालयीन कोठडीत पाठवण्यासंदर्भात ईडीनं राऊज एव्हेन्यू न्यायालयाला अर्जाद्वारे विनंती केली होती. दरम्यान कविता यांनी वैयक्तिक कारणासाठी अंतरिम जामिनासाठी अर्ज केला असून त्यावर 1 एप्रिलला सुनावणी होणार आहे. या कथित घोटाळ्यामधल्या दक्षिणेकडच्या गटामध्ये कविता यांचा समावेश होता आणि त्यांनी 2021-22 या वर्षात अबकारी धोरणाअंतर्गत परवानगी मिळवण्यासाठी दिल्लीतल्या सत्तारूढ आम आदमी पक्षाला 100 कोटी रुपयांची लाच दिली होती, असा सक्तवसुली संचालनालयाचा आरोप आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी ईडीच्या कोठडीतून सरकारला आणखी एक निर्देश जारी केला आहे. हा निर्देश आरोग्य मंत्रालयाशी संबंधित आहे. दिल्लीचे आरोग्यमंत्री सौरभ भारद्वाज यांनी वार्ताहर परिषदेत या निर्देशाची माहिती दिली. ईडीच्या कोठडीत असतानाही केजरीवाल यांना दिल्लीच्या नागरिकांच्या आरोग्याची चिंता आहे, असं भारद्वाज म्हणाले. मात्र केजरीवाल यांच्या या निर्देशावरून भाजपा नेते डॉक्टर हर्षवर्धन यांनी केजरीवाल यांच्यावर टीका केली आहे. 9 वर्ष कोणतेही काम न करणाऱ्या केजरीवाल यांना 10व्या वर्षात तुरुंगात गेल्यावर जनतेची आठवण होणं सर्वाधिक हास्यास्पद आहे, असं हर्षवर्धन यांनी वार्ताहरांना सांगितलं.
दिल्लीमध्ये आज भाजपाकडून केजरीवाल यांच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करत ही निदर्शनं करण्यात आली. दरम्यान आम आदमी पक्षाकडूनही केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आज दिल्लीत निदर्शनं करण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर दिल्लीत सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. Indian Premier League IPL cricket स्पर्धेत आज चेन्नई इथं चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध गुजरात टायटन्समध्ये सामना खेळला जात आहे. गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. यंदा देशात नैऋत्य मोसमी पाऊस सर्वाधिक सक्रिय असणाऱ्या जुलै ते सप्टेंबरच्या काळात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज आशिया प्रशांत आर्थिक सहकार्य हवामान केंद्रानं वर्तवला आहे. या केंद्रानं भारतासाठी या वर्षाचा पहिला हवामान अंदाज प्रसिद्ध केला आहे. एप्रिल ते जून आणि जुलै ते सप्टेंबर या दोन काळांचे हे ठळक अंदाज आहेत. येत्या 29 ते 30 मार्च दरम्यान पश्चिम हिमालय प्रदेश आणि वायव्य भारताच्या लगतच्या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर येत्या 30 तारखेला अरुणाचल प्रदेश, आसाम आणि मेघालयमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. एल निनोपासून अल निनो प्रभावाकडे सुविहित संक्रमण होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. पूर्व आफ्रिका ते अरबी समुद्र, भारत, बंगालचा उपसागर आणि इंडोनेशिया, कॅरेबियन समुद्र, उत्तर अटलांटिक कर्कवृत्त, दक्षिण ऑस्ट्रेलिया आणि दक्षिणी प्रशांत क्षेत्रात हा प्रभाव राहील असं या केंद्रानं सांगितलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी उन्हाच्या झळा तीव्र होऊ लागल्या आहेत. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात कमाल तापमान अकोला इथं 41 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं, तर सर्वात किमान तापमान पुणे इथं 19 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार, पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचं जागा वाटप जवळजवळ पूर्ण झालं असून येत्या 28 तारखेला महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत उमेदवारांची घोषणा होणार, अजित पवार. शिवाजीराव आढळराव पाटील यांचा शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. चंद्रपूरमधून भाजपाचे सुधीर मुनगंटीवार, गडचिरोली चिमूरमधून अशोक नेते, तर नागपूरमधून काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांची यादी उद्या जाहीर करणार, संजय राऊत यांची माहिती. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाची 6वी उमेदवारी यादी जाहीर.
पाकिस्तानच्या PNS Siddiqui नौदल विमानतळावर दहशतवादी हल्ला, तर वायव्य भागात बॉम्बस्फोट. IPL cricket स्पर्धेत चेन्नई इथं चेन्नई सुपर किंग्स विरुद्धच्या सामन्यात गुजरात टायटन्सचा नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि यंदा देशात जुलै ते सप्टेंबर या काळात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता, आशिया प्रशांत आर्थिक सहकार्य हवामान केंद्रानं वर्तवला अंदाज. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.